Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
धनगर समाजाचे नेते दिपक बोराडे गेल्या 2-3 दिवसांपासून हे जालना या ठिकाणी उपोषण करत आहे. यांना पाठिंबा देण्यासाठी घनसावंगी तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. धनगर समाजाला एसटी मधून आरक्षण मिळावे यासाठी सकल धनगर समाज घनसावंगी तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. धनगर समाजाच्या मागण्या पूर्ण न झाल्यास टोकाची भूमिका घेऊ असं देखील म्हटले आहे. यावेळी घोषणाही देण्यात आल्या.
आमच्या हक्काचं कोण झालीच पाहिजे.
दीपक भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दीपक भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे.
एसटी आरक्षण अंमलबजावणी, एसटी आरक्षण अंमलबजावणी.
डीपीए न्यूज साठी प्रतिनिधी रमेश पवार, घनसावंगी.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.